हाय, हॅलो, नमस्ते. मी सुजाता. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते आणि आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुखाचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आज वार आहे शनिवार. चालले प्लॅन्टमध्ये ऑर्डरचं काम. आज आहे श्रीखंड आणि दही सेट श्रीखंडसाठी दही सेट करायचं आहे आणि दही कपसाठीचं पण हॉटेल लाईन्स आपल्याला दही कप संपले ते पण बनवायचे आहेत. चाललं आहे बघा ते काम. आणखीन एक दुःखद घटना म्हणजे आम्हाला आले सुतक. आमच्या गावात 3 जण एक्सपायर झाले ते एका आठवड्यातच. त्यात 2 आजी आहेत आणि एक तरुण मुलगा आहे. त्याच्या पश्चात एक मुलगी, एक छोटी मुलगी आहे 3 वर्षाची आणि पत्नी त्याची, असा त्याचा परिवार आहे. तर त्यांना आत्महत्या केली. ही सगळ्यात वाईट म्हणजे वाईट, गावावर आमच्या सगळ्या शोककळा आल्या त्यामुळं. त्यानं आत्महत्या केल्या कारण तो एक कॉन्ट्रॅक्टर होता. जलजीवन योजना वगैरे रस्त्याची कॉन्ट्रॅक्ट घेत होता तो गावातली सगळी. आणि त्याला ती वरनं बिलं पास झाली नाही, त्यामुळे त्याला पूर्ण तगादा लागला. त्यानं ज्याने ज्याचं पैसे घेतलेलं होतं ज्यांचे ज्यांचे तिकडून तगादा लावला, त्यामुळे त्यानं आत्महत्या केल्या. आणि खूप वाईट आणि दुःखद घटना आहे. आमच्या गावात आता मीडिया वगैरे असं सगळं चालू आहे. सगळ्या म्हणजे न्यूजला पण सगळ्या त्याच बातम्या आहेत, त्यानं आत्महत्या केली म्हणून त्या ह्यानं मुलग्यानं. आणि गावावर खूप म्हणजे खूप आमच्या शोककळा पसरल्या. इतक्याने अत्यंत वाईट दुर्घटना घडली आमच्या गावात ही. पण काय आता इलाज नाही, तो तर गेला. आता त्याचं बिल वगैरे मिळेल, पण तो येणार आहे का आता परत मुलगा आमच्या गावातला? त्याची मुलगी खूप लहान आहे. खूप वाईट झालं आमच्या गावात, खूप दुःखद घटना आहे. बघा तर आम्ही पुढं आजचं दिवसभराचं रुटीन शेअर करेन तुमच्या. दुपारचे 12:45 वाजलेत आणि मिस्टर गेलेत आपल्या शेतामध्ये पाणी चालू आहे, कारण शेतात आपल्या ऊस आहे आणि त्याला आता पाणी देण्याची गरज लागायला लागली आहे, कारण पाऊस पण बऱ्यापैकी आता कमी आला आहे त्यामुळं. आणि माझं आवरलं सगळं, मिस्टरांचीच वाट बघायचं चाललं आहे कधी येतात, कारण अजून स्वयंपाक बनवायचा आहे घरी जाऊन. काम पण सगळी आवडत क्लिनिंगची वगैरे सगळी. दही सेट झाले, दही कप लावून बनवून तयार आहे. दही कप बनवल्यानंतरचा थोडासा व्हिडिओ मी घ्यायला विसरले तिथं, तो व्हिडिओ स्किप झाला आहे. पण मी दही कप सेट झाल्यानंतर फ्रीजला लावतानाचा व्हिडिओ मी नक्की बनवीन, शेअर करण्याचा प्रयत्न करेन मी तुम्हाला रुटीन ते. आणि आता घरी जाण्यासाठी आवरून मी मिस्टरांची वाट बघत थांबले बघा, कारण अजून स्वयंपाक बनवायचा आहे घरी जाऊन. सकाळी 9ला तर मी इथं आले त्यावेळेस फक्त चपात्या बनलेल्या होत्या, भाजी आमटी काही बनलेली नव्हती, भात पण काही बनला नव्हता. आता जाऊन सगळं स्वयंपाक बनवायचा आणि मग आता जेवायचं. बघूया आता किती वाजतात घरी जायला. आता जर 12:45 वाजलेत. आणि आमच्या पाठीमागं बघा, आमचं प्लॅन्टचं बांधकाम, चिऱ्याची भिंती आहेत पाठीमागे, चिऱ्याची भिंत आहे बघा. अजून गिलाव वगैरे काय प्लॅन्टला नाही केलेला. ही भिंत अजून चिरेची आहे पाठीमागची. शुभ संध्याकाळ सगळ्यांना. आणि रात्रीचे 6:30 वाजले. <clears throat> प्लॅन्टवरचं काम आता एक तासभर झालं चालू आहे. चक्का आपल्याला सेट करायचा होता, चक्का सेट करून झाला आहे आपला. आणि स्वयंपाकाला मी सुरुवात करून घरी मग इकडं आले, कारण की भावकीत आम्हाला 12 दिवस सुतक असते आणि सुतक असल्यामुळं तिकडं जाणं आम्हाला गरजच असते, त्याशिवाय गावभागात चालत नाही. आणि रोज स्वयंपाक करून जेवण घेऊन जायचं असते आणि जरा थोडंसं लांब आहे, तिथले काही मला शूट घेता येत नाही रोज, पण भावकीत मला जायलाच लागते. आज जेवण बांधतानाचं मी शूट घ्यायचा नक्की प्रयत्न करेन. सगळ्यांच्या घरी जाऊन जेवण एकत्र करायचं असते. आणि आमच्या घरी जेवढे आहेत आम्ही 5-6 जणी आम्ही आहे जावा जावा, ते सगळेजण आम्ही जेवण भाकरी भाजी आमटी भात सगळं एकत्र करून घेऊन आम्ही तिकडं जेवायला जातो आमच्या भावकीत. आणि तिथे चक्का टांगून माझा सेट करून झाला आहे, मी दाखवते पाठीमागे माझा चक्का. हे बघा चक्का आपला सेट करून झाला आहे सगळा. 100 किलो आपल्याला श्रीखंडची ऑर्डर आहे 30 तारखेची लग्नाची. आणि सगळा चक्का सेट करून झाला. वातावरण खूप खराब आहे, कारण स्वयंपाक मला लवकर आवरून लवकर मला गेलं पाहिजे, कारण चालत जायचं असते. आणि थोडंसं घरापासून थोडंसं भावकी लांब आहे, गावात नाही, माळभागावर आहे. चला तर बघत राहा पुढं माझा आजचा ब्लॉग. मी रुटीन शेअर करण्याचा प्रयत्न करेन तुमच्याबरोबर. दही कप आत्ता मी फ्रीजला लावून आले, मी तुम्ही दाखवेनच मी कसे लावले दही कप. मी ती व्हिडिओ घेतलेला नाही तो, मी तुम्हाला आता घरी गेल्यानंतर दाखवते कसं आहे ते. हे बघा सगळा चक्का हे पुढं आहे, पाठीमागं पण आहे याच्या. हे बघा सगळा चक्का सेट करून आपला झाला आहे फायनली. आणि वातावरण खूप खराब झालं. रात्रीचे वाजले तर 8 आणि ही तयारी चालली आमची भावकीत जाण्यासाठीची. बघा आम्ही सगळेजण एकत्र होऊन जेवण एकत्र करून आम्ही सगळेजण भावकीत जातो आम्ही जावा जावा. चाललं आहे बघा आमटी भात भाजी सगळं घ्यायचं भरायचं आणि ते घेऊन जायचं. मी तर व्हॉइस ओव्हर केला आहे, कारण कोण कधी काही बोलायलाच काही सांगता येत नाही, त्यामुळं व्हॉइस ओव्हरच केलेला बरा म्हणून व्हॉइस ओव्हर केला. हे सगळं बघा त्या पाटीमध्ये भात भरला आहे, तिकडे सुकी भाजी भरली आहे सगळी, उसळ वगैरे काय सुकी भाजी असेल ती सगळ्यांची. आणि ह्या भाकरी सगळे घ्यायचे चाललेत बघा जाऊबाईंच्या. त्या भाकरी पण आम्ही ह्याच्यातच घेणार आहे सगळ्या. ही आमटीने किटली भरली इकडे बघा. हे सगळं घ्यायचं, भावकी जायचं, जेवायचं, तिथलं सगळं आवरायचं आणि मग घरी यायचं. 12 दिवस आमच्याकडे सुतक असते, 12 दिवस आम्ही भावकीत जात असतोय बघा. आमच्याकडे काय म्हणजे भावकीचं अजून हे केलेलं नाही, सगळेजण 12-12 दिवसाचं सुतक पाळतात. चाललो आहे बघा आम्ही तिकडे आता भावकीत. रात्रीचे 9:45 वाजलेत आणि आम्ही सगळे भावकीत जाऊन जेवण वगैरे देऊन आलो आहे. आणि हे बघा दही सेट केलेलं, मी व्हिडिओ घेतला नव्हता मगाशी, व्हिडिओ घेतला आहे बघा. आता आवरले सगळे अशा पद्धतीने हे दही सेट केलेलं असं फ्रीजमध्ये ठेवायला लागतं. हे असं आहे बघा दही, आपलं दही आहे असं. आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलवर नवीन कोण असेल त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सब शुभरात्री सगळ्यांना.